सोमवारी भारताच्या वेशीवर येऊन धडकलेल्या HMPV विषाणूने महाराष्ट्रात आता प्रवेश केला आहे. बंगळुरू, चेन्नई आणि तामिळनाडूनंतर आता नागपूरमध्ये HMPVचे दोन रुग्ण आढळून आले आहे. विशेषतः लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक किंवा कमकुवत रोगप्रतिकारक शक्ती असलेल्या व्यक्तींमध्ये हा संसर्ग जाणवू शकतो. HMPV संसर्गाची लक्षणे काय आहेत सांगते. सौम्य लक्षणे: सर्दी व खोकला, सौम्य ताप, घशात खवखवणे आणि दुखणे, थकवा आणि अशक्तपणा. तर गंभीर लक्षणे आहे श्वास घेताना अडचण येणे, छातीत घट्टपणा जाणवणे, ताप खूप जास्त वाढणे आणि वेगाने चालल्यानंतर दम लागणे. संसर्ग झाल्यास आहार काय असावा ते सुद्धा सांगते. HMPVच्या उपचारासाठी सध्या मार्केटमध्ये कोणतंही विशेष प्रकारचं औषध उपलब्ध नाही आहे. त्यामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत ठेवणे हा एकमेव उपाय आहे. योग्य आहार केल्यानंतर शरीर लवकर बरं होण्यास मदत होईल. भरपूर पाणी प्या, हायड्रेटेड राहा, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे पदार्थ खा, अँटीऑक्सिडंट समृद्ध पदार्थ खा. HMPVचा संसर्ग टाळण्यासाठी स्वच्छता महत्त्वाची आहे. हात धुत राहा, साबणाने हात धुवा, त्याचबरोबर सॅनिटायझरचा देखील वापर करा, मास्क वापरा, आजारी व्यक्तीपासून अंतर ठेवा. महाराष्ट्रात सध्या रुग्ण आढळून आल्यानंतर महाराष्ट्राच्या प्रशासनाने खबरदारीची पावलं उचलायला सुरुवात केली आहे.